हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे, मस्त आहात ना? तर तका परत आबाळ आले आणि मला जायचं आहे ॲब्रोला. आणि त्याचं सगळं काम झाडून वगैरे मारलं, भांडे वगैरे घासून घेतले. म्हटलं परत आल्यावरती नको कंटाळा येईल, तर भांडे वगैरे घासले. आता झाडून झाडून आता वाजले सांगू का पावणे पाच वाजले. ह्या बेडमध्ये तर लगेच अंधारच वाटतं परत मध्ये. आणि हा प्रचंड प्रमाणात आभाळ आले. मला असं वाटतं ॲब्रो होतील का नाही काय माहिती बाई, लय आभाळ आले. पोरींना घेऊन तरी कसं जावं काय कळणार नाही. आणि हे गेले रिझर्वेशन काढायला, ते पनवेलला जावं लागतं ना इकडं रिझर्वेशन काढायला, तर ते गेलेत. आता वाट बघतोय. आता ॲब्रो तर करणं खूप गरजेचं आहे कारण
मम्मा, मी बिऊ का लोकल
बरं थांब ना, बघू ना, नको पाऊस येतो तो पाऊस.
टाको.
हम्म आता ॲब्रोच राहिलेत आणि मला ना दोन कार्गो पॅन्ट घ्यायचे आहेत, तर त्या राहिल्यात. म्हणून म्हटलं तुम्हाला सर्व शॉपिंग दाखवायची काय काय घेतलं ते. पण अर्धवट तरी कसं दाखवू ना, त्याच्यामुळे मग मी थांबले थोड्या वेळासाठी. आता ते घेऊन येते कारण मार्केट बंद होतं दुपारचं, कसं सर्व लंच टाईम वगैरे असतो ना, सगळं बंद असते. तर त्याच्यामुळं मग म्हटलं संध्याकाळचं जावं, पाचच्या पुढं चालू होते. पण आता एवढं पाऊस यायला लागले की त्याचं नावच ते काही थांबायलाच पाऊस नाव नाही. म्हटलं आपल्या घरातलं जे छोटे छोटे काम आहेत ते करून बसा पटपट. प्रांजल राडा करू नको बरं का. हे पुरी काय करतात, आपण किती झाडू मारले की लयच पसारा करून टाकतात सगळा राडा, कपड्याचं त्याचं कागद कुगद.
मम्मा, एक मिनिट बाकी. मम्मी, तिकीट करायला वेळ लागतो.
हा बा, हम्म लाईन असते ना.
लय.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला शॉपिंग दाखवते माझी कशी घेतली. आज मोबाईलला चार्जिंग लावायचं आहे कारण न्यूजमध्ये तुम्ही इथं बघितलंय सातच्या पुढं लाईट जाणार आहे, त्याच्यामुळं चार्जिंग लावते तोपर्यंत तोपर्यंत
सातच्या पुढे जायचं.
हो, त्याच्यामुळं चार्जिंगला लावते. मग बाकीच्या गोष्टी आपण ड्रेस आल्यावरती करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी शॉपिंग वाटली ते पण नक्की सांगा. चला भेटते थोड्या वेळाने. चाललंय लय पाऊस चाललाय, धो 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 हवा झाली. आणि आम्हाला जायचंय ॲब्रो करायला.
अरे, झाड बी पडायला आलंय. आणि आणि हे असं बी होलं.
आणि लाईट पण गेली, लाईट गेली.
नाही, मम्मीने हे स्वभाव केलं बातम्यामध्ये दाखवलं होतं की किती वाजता?
नाही नाही सात वाजता
सात वाजता जाणार आहे.
पाऊस चाललाय, वारं पण सुटलंय, सगळं चाललंय. आणि मला जायचंय ॲब्रो करायला. अजून काही पाऊस याय नाही, अजून हे पण नाही आली. तर बघू आता वाट बघतोय.
हे पावसात अडकले. कोण रडतंय?
चला आता हे करतोय,
बेबी.
पाऊस सुटतोय, आता ॲब्रो करायला पण जायचं.
अरे मम्मी, परत पाऊस आला ना मग तुझ्या आयब्रोज खराब होईल.
हम्म नाही होत बा. तर चला आता बघते वाट पाऊस जायची.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ.
हो
अगं पप्पांसोबत थांबशील
पाऊस
बाबू प्लीज. तू गेलती ना, आता मला जाऊ दे ना. तू गेलती ना, पण तू का गेलती ना, आता मला जाऊ दे ना.
पाऊस
अरे तू उद्या आपल्याला कर्जत कर्जतला जायचंय ना, मग तू
यांचं बघा गावातल्या गप्पा चालल्यात, आहे का नाही?
हा आम आमच्या दोघांसाठी सेपरेट आहे गिफ्ट, सेपरेट सीट.
होय,
मम्मा मी येऊ का पप्पा?
कुठं जायचंय?
काय
हा नको नको, आता तू नको, पाऊस येतोय, मी लवकर जाऊन येते. तुला लिप लिपस्टिक पण आणते छानपैकी.
कुठं? हा ओके.
तर आत्ताच जाऊन आलो आम्ही, म्हणजे तुम्हाला सांगू का, मला घरी यायला बरोबर साडेआठ वाजले. भरपूर प्रमाणात वेळ झाला. आणि कसं आम्ही दुपारी पण गेलतो, परत आम्ही ॲब्रो करायला जायचो, तिथं वेळ झाला. म्हणजे आम्ही मी आणि ताई साडेपाच वाजता बाहेर गेलतो. आणि मग ह्यांना कपडे घ्यायचे होते, ह्यांना म्हटलं तुम्ही या, आठ वाजता ते खाली आले, साडेआठपर्यंत आम्ही सगळे कपडे घेतले. तर का स्वयंपाक चाललाय माझा, बघू शकता का स्वयंपाक चाललाय, ते पण चिकन करायचे, चिकन बनायचे, यांची फरमाईश होती चिकन बनव. ठीक आहे बनवते, नुसतं भात बनवलाय, सकाळच्या चपात्या आहेत. आता त्यात मसाला वगैरे काय नाही टाकणार, नुसतं हे टाकणार आहे आपलं काय बोलतात चिकन मसाला आणि हे टाकणार आहे, बाकी काय हे नाही करणार त्याच्यामध्ये, बाकी दुसरं काय नाही टाकणार. तर चला तुम्हाला माझी शॉपिंग दाखवते कसं काय. भरपूर शॉपिंग केली बापरे, प्रमाणाच्या बाहेर. सगळं स्वस्त आहे बरं का, लय महागाचं नाही, स्वस्तच आहे. तर मला आता ना तुम्हाला सांगते, प्लाझो सेट आहे ना भेटतच नाही, अजिबात भेटत नाही. पहिले प्लाझो आणि पॅन्ट म्हणजे पूर्ण सेट असतो ना तो भेटायचा, आता भेटतच नाहीये. तर मला कुठून एवढं दुकान हिंडलं, अख्ख्या कामोठं हिंडलं, तर कुठेतरी मला एक सापडला आणि दुसरे होते अजिबात मला त्याचे कलर अजिबात आवडत नव्हते. मला असे डार्क कलर आवडते, ब्लॅक कलर तर जास्त आवडतो. तर मला शेवटी हा सापडला बरं का, मग मी हा घेतला आहे ब्लॅक कलरचा. सगळं ब्लॅक ब्लॅक घेतले कारण मला ब्लॅक कलर प्रचंड आवडतो, प्रचंड आवडतो. तर असं साधं सिंपल आहे तरी माझं तोंड हेच आहे, एवढे काय बराबर भेटलं नाही, मनासारखं नाही भेटलं. त्याचं कॉटन पण छान आहे, एकदम मस्त भरीव दिसन. तर हा एक, आणि त्याच्यावर अशी पॅन्ट आहे, अशी पॅन्ट आहे, साधीच पॅन्ट आहे, ओव्हरलॉक आहे, साधीच आहे पॅन्ट, टॉप सारखीच पॅन्ट आहे, सेम डिझाईन सेम. ही प्लाझो अशी पॅन्ट. यावेळेस लय ड्रेस नाही घेतले, नाही तर मी दोन तीन ड्रेस घेत असते. म्हटलं जाऊ द्या मला, कारण आवडलेच नाही. आता तिथं ना नगरला घरगुती दुकान आहे, तर त्यांच्याकडून छान छान ते स्टेटसला ठेवतात ना, छान छान ड्रेस आहेत, ते म्हटलं तिथून घेईन म्हटलं. आणि ही घेतली पॅन्ट, नाईट पॅन्ट, नाईट पॅन्ट नाही का तुम्हाला माहिती, ही ही चिकनमधली एकदम नाही का ती फॅशनची असती, ती एकदम टिकाऊ आहे. आता ही मला ना, मला तर असं वाटतं भरपूर वर्ष जाईल ही पॅन्ट.
मम्मी हे बोलते की मला स्किटल्स खायचे.
नको नको, आंबट आहे ते, खोकला येईल, तिला आधीच सर्दी झाली. कुठून घेतले प्रांजल तू ना काय पण नाट काढते बरं का. आता एक एक घ्या आणि फेकून देईन मी ते खिडकीच्या बाहेर. आंबट आहे, खोकला येईल. ते काहीतरी घेतले बरं का, जे मला वाटलं जेमच्या गोळ्या आहेत, पण त्या जेमच्या गोळ्या ना त्यात चॉकलेट नाही, त्यात हे ऑरेंज फ्लेवरच्या गोळ्या आहेत, सगळे आंबट लागते ते. आता प्रवास करायचा म्हटल्यावर नाही हे खराब होईल. तर ही एक पॅन्ट आहे, ही नाही का आरमानी पॅन्ट सारखी पॅन्ट आहे, त्याला खिसा बिसा एकदम छान आहे. मला खरं तर म्हणजे नाही का ती पॅन्ट फॅशन आलेली सध्या ट्राउझर, तशी पॅन्ट घ्यायची होती, पण ती काय काय पाऊस आला ना मुंबईला, तर त्याच्यामुळं काय झालं अर्ध मार्केट खुलंच नव्हतं, त्याच्यामुळे ते तसंच झालं. पण ही एकदम टिकाऊ येतो कापड म्हणताना एकदम भारी, एकदम छान. तर हे पॅन्ट दोन घेतल्यात, मला आवडलं ना मी लगेच दोन दोन घेत असते, परत मग झंझटमारी नाही ठेवायची. आणि आता तुम्हाला दाखवते, एक कुर्ती घेतली मी, शॉर्ट कुर्ती, त्याला फिटिंग वगैरे केली, तर शॉर्ट कुर्ती घेतली मी. मला कुर्ती आवडते, कुर्ती, कारण त्याचा कलर कॉम्बिनेशन आहे ते मला भर प्रचंड आवडलं, मग म्हटलं कुर्ती घेतली. बघा छान आहे, हे बघा छान वाटते का नाही, ते घातल्यावरती त्या पॅन्टीवरती पण सूट होऊन जाईल. एकदम छान कुर्ती घेतलेली. आणि तुम्हाला अजून एक गंमत दाखवते, ही छान वाटते का सांगा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला अजून एक गंमत दाखवते, खरंच दाखवते. हे बघा काय घेतले मी, टी शर्ट, टी शर्ट घेतले त्या पॅन्टीवरती घालायला, नाईट पॅन्टीवरती. आता मी असेच कपडे घालणार, कुणी मला नावं ठेवले तरी चालतील, आपलं आयुष्य आहे, आपण आपल्या पद्धतीने जगायचं. तर एकदम छान आहे. मला हे टी शर्ट घातलं ना, मी लग्नाच्या अगोदर सांगू का मी असले टी शर्ट वापरायचे, एवढी सुंदर दिसायची, माझी पर्सनॅलिटी पण तेव्हा लई छान होती, एकदम नाजूक नाजूक. तुम्हाला <laughs> व्हिडिओ पोस्ट करेन, असेच शर्ट असायचे माझे, टी शर्ट असायचे. हे तरी आता जर थोडीशी मी जाड झाले, त्यावेळेस एकदम माझी पर्सनॅलिटी एकदम चवळीची शेंगसारखी होती, एकदम भारी. आता उगं आपण राहत नाही, आता मला राहायला लय आवडायचं, लय आवडायचं, मी लय भारी राहायचे पहिले. आता काय, चला बाय बाय, झाले शॉपिंग, सगळं झालं, खर्च पण तेवढाच झाला.
भात टाकलाय, छोटा कुकरमध्ये भात टाकलाय तर ते बसत नाही, लोड येतोय. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जायची तयारी चाललेली आहे, तर आता ड्रेसची शॉपिंग झाली, बॅग भरायची मला. तर चला
हा, फक्त बॅग भरायची आणि हे हे झालं तर मग बॅग भरायची.
हां, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. ड्रेसची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा, तुम्हाला कोणता ड्रेस आवडला ते पण नक्की सांगा.
आणि मुलींचं आवडलंय का मम्मीचं आवडलंय?
नाही पुरींचा तुम्हाला सकाळी पोस्ट केला, आता माझे ड्रेस सांगा कसे आवडले. Bye bye.
Bye.